हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हॅलो, आज आपण बघणार आहे साध्या सुध्या पद्धतीने गवारीची भाजी कशी बनवायची ते. तर मी माझी पद्धत सांगते. मी पाव किलो गवारी आहे, असं स्वच्छ निवडून धुवून घेतले आणि एका कढईमध्ये असं मिडियम गॅसवर भाजून घेतले. तर बघू शकताय. आणि गवारी थोडीशी कोरडी व्हायला लागली की त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकून पुन्हा याला भाजून घ्यायचं गवारीला, जोपर्यंत गवारीला डाग लागत नाही तोपर्यंत. तर गवारी बघू शकता आता एकदम असं छान भाजलेली आहे. त्याच कढईमध्ये आता एक पळी तेल, 1 ते 1.5 पळी तेल टाकलेलं आहे आणि अर्धा चमच जिरं आणि लसूण एक 10 ते 15 एकदम छोटे छोटे तुकडे करून टाकलेले आहेत लसणाचे आणि एक बारीक चिरलेला कांदा. आवडीनुसार तिखट घालायचं आहे. मला तर झणझणीतच खायला आवडते म्हणून मी झणझणीतच भाज्या बनवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय. आणि एक बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो मिडियम गॅसवर परतून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकलेले आहे. तर मी अगोदरच टाकते टमाटर जास्त विरघळण्यासाठी. तर टमाटर छान आता विरघळलेलं आहे आणि आपली भाजलेली गवारी याच्यामध्ये आता मिक्स करायची आहे व्यवस्थित. तर गॅस मिडियम आहे. तर मी याच्यामध्ये पाणी आता आपल्याला गरमच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. तर थंड पाणी घातल्याने पूर्ण भाजीची चव जाते. तर गरम पाणीच घातलेलं आहे मी वाटीभर. आणि नंतर याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि शेंगाचं कूट घातलेलं आहे. तर आता हे छान असं याला उकळी आलेली आहे. एकदम अशी गवारीची रबरबीत भाजी झालेली आहे. बघू शकताय. तुम्हाला जर पाणी अजून पाहिजे असेल तर अजून तुम्ही वाढवू शकताय, पण मला अशीच बरं वाटते ही भाजी. एकदम अशी झणझणीत बनवलेली आहे भाजी गवारीची आणि कलर तर खूपच छान आलेला आहे गवारीला. एकदम झणझणीत रबरबीत आपली गवारीची भाजी तयार आहे. तर आपण आता दुसरी recipe बघूया. तर काल दुपारी मी मूग आणि मटकी भिजत घातले होते आणि 3 तास भिजत घातले आणि 3 तासाच्या नंतर मी असं गाळणीमध्ये टाकलेले आहेत आणि वरनं कापड झाकून ठेवलेलं होतं. आणि सकाळी उठून बघते तर काय चमत्कार झाल्यासारखा, तर एकदम मटकीला आणि मुगाला एवढे मोड आलेले आहेत. तर बघू शकताय कसले लांब लांब मोड आलेले आहेत. मला तर बघून खूपच आनंद झालेला आहे. भरपूर असे मोड आलेले आहेत. तर मी असं कधी तर घालते तर एवढे मोड येत नाहीत, तर याला भरपूर असे मोड आलेले आहेत. तर बघू शकताय खूप छान. आता मी याचा नाश्ता बनवणार आहे, मस्त छान असं नाश्त्यासाठी. याला मी अजून चमचमीत बनवणार आहे. तर अजून एकदा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते याला. काल आपल्या घरच्या पाण्यानेच एकदम नॉर्मल पाण्याने स्वच्छ धुवून भिजत घातले होते. तर याला पण आणि एकदा पाण्यातून काढते आणि खमंग अशी फोडणी करून घेऊया.
कढई गॅसवर ठेवलेली आहे. अगदी थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. तर मी 2-3 मिरच्या घातलेल्या आहेत लांब काप करून आणि कांदा घातलेला आहे एक बारीक चिरून. त्याच्यामध्ये हळद, तिखट घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकताय. अगदी थोडंसं, आपल्याला भाजी बनवायची नाही, नाश्त्यासाठी बनवायचं आहे, तर अगदी थोडंसं घातलेलं आहे. आणि धुवून घेतलेली मोड आलेली मटकी आणि मुगाची उसळ आता तयार करणार आहे. तर एकदम टेस्टी उसळ होणार आहे. वरनं थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्त छान आपली उसळ तयार आहे सकाळच्या नाश्त्यासाठी. अतिशय पौष्टिक अशी आपली सकाळचा नाश्ता तयार आहे. तर लाईट पण गेलेली आहे, थोडंसं अंधार वाटते. चला तर मग मी नाश्ता करून घेते आणि तुम्ही पण करून घ्या.